बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेत पैठण तालुक्यातील नवगाव येथील त्र्यंबकेश्वर विद्यालयानं घवघवीत यश मिळवलंय. इयत्ता आठवीचे तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. यास समी सिद्दीक शेख, शीतल बाप्पासाहेब भावले, शारिक शाहिद शेख हे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेले आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेत सुयश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक उल्हास बेतवार यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. इयत्ता आठवीचे विद्यार्थ्यांपैकी तीन विद्यार्थी परीक्षेत पात्र झालेत. या शमी सिद्दीक शेख, शीतल बाप्पासाहेब भावले व शारिद शहीद शेख या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक उल्हास बेतवार, A V Kedare, S J Pathan, Shrimati S Khindari, U B Paralkar, M J Rawas, D T Dukre, I I Shaikh, Nazir Khan आदींनी शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय.